पत्रिका दिसते तशी ही लग्नाचीच पत्रिका आहे आणि अनिकेत कल्पना यांचं लग्न आहे. याच्यामध्ये दिसते तुला गौतम बुद्ध दिसतात, अण्णाभाऊ साठे दिसतात, आंबेडकर दिसतात, शाहू महाराज दिसतात, महात्मा फुले दिसतात, लहुजी उस्ताद दिसतात, छत्रपती शिवराय दिसतात. ही उलटी दिसली असल्यामुळे ते असं दिसते. आणि खाली परिवर्तनवादी एकनाथ आव्हाड जिजा, ज्यांच्या आम्ही संघटनेत काम केलेलं आहे आणि त्यांचा फोटो या पत्रिकेवर आहे. आणि या पत्रिकेचं एक विशेष आहे, म्हणजे ही चळवळीतले कार्यकर्ते आहेत, तर ह्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांचं सोयीरपण जमलेलं आहे. तसं ते जमत नसते बरं का, की बाबा ते कार्यकर्ते तर नग बाबा लय आगाव असते आणि काही असते असं म्हणून ते सोयीरपण होत नाही. तर पण आता एका विचाराचे विचार पटलेले, एकमेकाचे विचार जोडणारे, आंबेडकरवादी विचारांचे, संविधानवादी विचारांची लोक जे आहेत, तर ते मग कुठल्याही जाती धर्माच्या सुद्धा ते एकत्र येऊन आता सोयीरपणाच्या पण गोष्टी होतात. तर आता याच्यामध्ये सांगण्याचा विशेष म्हणजे जे अनिकेत आहेत, वाघमारे काका आहेत, त्यांचे मुलगा आहे संजू भाऊ आहेत, जे आम्ही सोबत म्हणजे काम केलेलं किंवा सोबत राहिलेलं माजलगावमध्ये. तर अनिकेतचं लग्न आहे आणि हे लग्न बौद्ध पद्धतीनं आहे. आता तुम्हाला प्रश्न हा पडेल की त्याच्यात काय विशेष आहे, तुम्ही बौद्धच लोक आहात त्याच्यामुळे लग्न काही हे नाही. परंतु याचा विशेष असा आहे की खास करून मातंग समाजातील, मातंग जातीतील, मांग जातीतील ही पत्रिका आहे. आणि मांग जातीतील समाजातील जी लोक आहेत बहुतांश, आता फार कमी लोक आहेत, पण आता ते स्वीकारत आहेत बौद्ध धर्मातल्या गोष्टी, बाबासाहेबांच्या विचारातल्या गोष्टी. तर हे मातंग समाजातले लग्न आहे आणि हे माजलगावमध्ये मला असं वाटतं की हे पहिल्यांदाच घडतंय की जे बौद्ध पद्धतीने लग्न व्हायलंय, है की नाही? म्हणजे हिंदू मांग, आता तसे हिंदू महार, हिंदू मांग, हिंदू चांभार असे आपण सगळेजण असतो, पण महार लोक बौद्ध पद्धतीने लग्न लावतात, म्हणजे ते हिंदू पद्धतीने लग्न लावत नाही. आणि मातंग समाजातले जे लोक आहेत ते बहुतांश हिंदू धर्म पद्धतीने लग्न लावतात. मला ते मंगलाष्टक हिंदू धर्मातलं पण मला प्रचंड आवडतं बरं का, म्हणजे आवडतं ते म्हणायला वगैरे, ते असं ऐकायला लय आवडतं छान. म्हणजे तर मी काय याच्यामध्ये हे सांगत नाहीये, परंतु मातंग समाजातील हे पहिलं लग्न आहे जे बौद्ध पद्धतीने आहे. आणि या लग्नाला आवर्जून माजलगाव तालुक्यातील किंवा आसपासचे जे काही लोक आहेत, जे काही समाजातील चळवळीतील जे काही नेते मंडळ म्हणा, लीडर म्हणा, ज्या काही महिला असतील, पुरुष असतील, ज्यांच्यापर्यंत पत्रिका पोहोचली नाही, परंतु हे परिवर्तनवादी एक विचाराची काय म्हणतात ना, एक सुरुवात असते की बाबा मातंग समाजातून सुद्धा, कारण कसं असतं ना, धर्म फार आपल्याला म्हणजे जन्माच्या काही विधी करत असताना, लग्नाच्या विधी करत असताना, मृत्यूनंतरच्या काही विधी करत असताना धर्म हा आपल्या आयुष्यात महत्वाचे घटक असतो. तर तसं हे लग्न विधीसाठी बौद्ध पद्धतीने हे लग्न होत आहे. तर या लग्नविधीसाठी तुम्ही आवर्जून याच्यामध्ये लग्नाला आवर्जून यावं. मला मूळ पत्रिका दिलेली आहे. <laughs> आणि अशा पद्धतीने त्यांची बहीण होती रेणुका म्हणून, आणि ती कोरोना काळामध्ये रुग्णांची सेवा करत असताना एक्सपायर झालेली आहे. तर तिच्या आठवणीमध्ये तिचं सुद्धा हे टाकलेले कोविड योद्धा म्हणून. आणि अशी सुंदर गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि पिंपळाच्या पानावरती अशा पद्धतीने ही पत्रिका छापलेली आहे. याच्यामध्ये प्रमुख उपस्थितीमध्ये सुद्धा आहेत आमचे आमदार येणार आहेत प्रकाशदादा, मिलिंद नाना येणार आहेत, मिलिंद आव्हाड, मोहन काका सोळंके असतील, राधाकृष्ण हुके पाटील असतील, मोहनदादा जगताप असतील, बाबुरावजी पोटभरे असतील, जयसिंग भैया असतील, भीमराव नाडे, स्मिता पानसरे, स्मिता ताई येणार आहेत. वा, हा स्मिता ताई भेटता येईल गड्या. तैयब शेख, सुशीला खरात, ज्ञानेश्वर गिरबिले, अजिंक्य भैया, नारायण डक, नितीनदादा नाईक नवरे, श्रीहरी नाना मोरे, दयानंद भाऊ, सहाल भैया, DB Solanke sir, Balu Takad, जे सार्वजनिक म्हणजे लग्न आयोजित करत असतात छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्तानं, बाळू ताकड, हे सगळे येणार आहेत. आणि हे परिवर्तनवादी एक विचाराची ही आहे. तर या लग्नाला तुम्ही आवर्जून यावं. आणि मातंग समाजातील बघा, कुणाला प्रत्येकाला एक अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला एक स्वातंत्र्य आहे, म्हणजे राईट टू चॉईस ज्याला म्हणतो ना आपण, आपल्याला निवड करण्याचं आवडीचं एक स्वातंत्र्य आहे. हिंदू पद्धतीनं तुम्ही लग्न लावा, तुम्ही बौद्ध पद्धतीने लावा, तुम्ही आणखीन कोणत्या पद्धतीने लावू शकता, court marriage special act आहे त्याच्यानुसार सुद्धा लावू शकता लग्न. हे आवडीनिवडीच्या गोष्टी आहेत. परंतु संजय भाऊ जे आहेत, वाघमारे भाऊ जे आहेत, त्यांनी खास हे भाव, हे दोघं जण, हे हा नवरदेव आहे आणि हे संजय भाऊ आहेत, त्यांनी हे खास लग्न मातंग समाजाला प्रेरणा देण्यासाठी आणि मातंग समाजाने बौद्ध पद्धतीने लग्न विवाह असतील, काही असतील, किंवा हा धम्म स्वीकारण्याच्या संदर्भातली सुद्धा ही एक गोष्ट आहे. याच्यामध्ये एकनाथ संपतराव मस्के जे आहेत, तर मस्के सर आहेत, सुंदरराव सोळंके कॉलेजला हे आहेत ते, तर त्यांचा याच्यामध्ये पुढाकार आहे की बाबा हे अशा पद्धतीनं लग्न आपण आयोजित केले पाहिजेत आणि बौद्ध धर्माकडे आपण गेलं पाहिजे. तर हे प्रचार प्रसाराचं एक चांगलं, ही चांगली घटना आहे असं मला वाटतं. त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांना thank you बरं का. याच्यामध्ये आणखीन विशेष की भारताचे संविधान जे आहे, तर ही उद्देश पत्रिका सुद्धा पत्रिकेवर, लग्न पत्रिकेवर छापलेली, हे सुद्धा पहिल्यांदा दिसतंय. तर ही एक प्रेरणादायी गोष्ट आहे. तर त्याच्यासाठी खास तुमच्यापर्यंत हे पोहोचवत आहे. आणि या लग्नाला, हे लग्न 4 तारखेला आहे, 4 मेला लग्न आहे. कन्यादान लॉन्स मंगल कार्यालय, गडी रोड, केसापुरी कॅम्प या ठिकाणी आहे. तर नक्कीच याचे विधी करते आहेत पूजनीय भदंत धम्मशील थेरो, बुद्धविहार, शिवनी, तालुका जिल्हा बीड इथून ते येणार आहेत. आणि तुम्ही सगळ्यांनी यावं. हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी मातंग समाजातील मातंग समाजातील सगळ्या समाजातील लोकांसाठी, समाजासाठी. आणि याची प्रेरणा माहिती आहे का की एकनाथ आव्हाड जे होते, ज्यांच्या चळवळीत, संघटनेत, मानवी हक्क अभियानमध्ये आम्ही वाढलेलो, ते सगळे ह्या परिवारातले हे सदस्य आहेत. बाबासाहेब थोरात यांची मुलगी आहे ना, ते कार्यकर्ते सध्या आहेत मानवी हक्क अभियानमध्ये. आणि ही प्रेरणा घेऊन ही चळवळ पुढे जात आहे आणि अशा पद्धतीनं हे विवाह 4 तारखेला होणार आहे. तर तुम्ही पण या आणि मातंग समाजातील, मांग समाजातील ह्या युवकांनी जी काही भूमिका घेतलेली आहे, ठोस आणि प्रखर भूमिका जी घेतली, त्याच्याबद्दल तुमचे अभिनंदन. लग्नाला नक्कीच येते. <laughs>